नमस्कार, शिवकीर्ती न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आताच्या ठळक घडामोडी आणि बातम्या आपण पाहूयात.
शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही बार्शी तालुक्यातील हत्तीज या निमजाई गुळ पावडर कारखान्यावरती आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे गुळ पावडरचे कारखानदार आणि अनेक साखर कारखानदार शेतकऱ्यांची प्रचंड लूट करू लागलेले आहेत. शेतकऱ्यांकडून स्टॅम्पवरती लिहून घेत आहेत की आम्हाला एवढा एवढा दर परवडतोय, मग कोण सव्वीसशे देतोय, कोण एकवीसशे देतोय, कोण पंचवीसशे देतोय. हे काय रतन खत्रीचे आकडे आहेत का? मी महोदय सरकारला विचारू इच्छितो, हे कारखानदार काय तुमचे बाप लागतात का? या कारखानदारावर तात्काळ तुम्ही ऍक्शन घ्या. महोदय सरकार, आता शेतकरी चिडलेला आहे, खूप प्रचंड मनस्तापामध्ये आहे शेतकरी. काय करायचं शेतकऱ्यांनी? हे कारखानदार जर असे कायदे पायाखाली तुडवून जर शेतकऱ्यांची लूट करत असतील तर आम्ही शांत बसणार नाही. शेतकरी स्वतः प्रचंड चिडलेला आहे. मी सगळ्या कारखानदाराला सांगू इच्छितो, तात्काळ ऊस दर जाहीर करा आणि मगच शेतकऱ्यांच्या ऊसाचं गाळप करा, अन्यथा तुमच्या गाड्या पेटवतील अशा या मनस्थितीत आता शेतकरी आहे. आणि याच्यासाठी आम्ही दिनांक तेवीस अकरा पंचवीस पासून सर्व कारखान्यावरती आंदोलन सुरू करतोय.